Parbhani जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आरक्षित प्रवर्गातून निवडून आलेल्या सदस्यांनी आपल्या जातीचं वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळं परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तब्बल 215 ग्रामपंचायत सदस्यांवर कारवाई केली आहे. त्यानुसार हे सदस्य आता अपात्र झाले आहेत. परभणी जिल्ह्यात जानेवारी 2019मध्ये 566 आणि 2022मध्ये 133 ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या. या सर्व 699 ग्रामपंचायतीच्या राखीव प्रवर्गातील सदस्यांना निवडणूक अर्जासोबत दाखल न केल्यास 12 महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक होतं. मात्र ते सादर न केल्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये परभणी तालुक्यातल्या 61, जिंतूर तालुक्यातील 36, सेलू तालुक्यातील 7, मानवत तालुक्यातील 13, पाथरी तालुक्यात 18, सोनपेठ तालुक्यात 9, पालम तालुक्यात 32, पूर्णा तालुक्यात 23 आणि गंगाखेड तालुक्यामध्ये 13 सदस्यांचे पद अनर्ह ठरले आहे. यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गातील हे सदस्य आहेत. आता पाहूया तालुकानिहाय जे सदस्य अनर्ह ठरले आहेत त्यांची नावं. परभणी तालुक्यातल्या करडगाव येथील ठमाजी लुलाजी आलमवाड, मांगणगाव येथील कांताबाई रामबुवा गिरी, जांब येथील कछवे दीपाबाई दिलीपराव, जांब येथील चव्हाण आशामती ज्ञानोबा, जांब येथील चव्हाण प्रतापराव मारुती, वडगावतर्फे टाकळीमध्ये राजेवाड बाबासाहेब बाजीराव, वडगावतर्फे टाकळी राजेवाड इंदुमती दत्तराव, साबा दासरे मुक्ता देवीदास, सहजपूर जवळा ज्ञानेश्वर चंद्रकांत गडदे, कोटंबवाडी बोनेवाड नरहरी देवराव, पेगरगव्हाण शिंदे शांताबाई सुदाम, शिर्शी खुर्द कनके सत्वशिला सुरेशराव, शिर्शी खुर्द कनके घनश्याम गणपतराव, तामसवाडी जाधव प्रयागबाई नारायणराव, कैलासवाडी सदगे प्रियंका मारुती, काष्टगाव वावळे छाया वैजनाथ, समसापूर राऊत रेणुका रामा, पोखर्णी नरसिंह भदरगे प्रल्हाद मारुती, देवठाणा परसे महानंद लक्ष्मण, सोन्ना सुधाकर प्रभाकर कोंढरे, धोंडी सिनगारे कांताबाई मधुकर, इंदेवाडी बिरादार श्यामबाला बालाजी, इंदेवाडी रोहिणी विक्रमसिंग कछवे, अंगलगाव कांबळे लिंबाजी दुर्गाजी, अंगलगाव सावळे मीना कारभारी, अंगलगाव मुळे देवराव भोजाजी, जलालपूर पुंजारे पद्मिनबाई दत्तराव, जोडपरळी तोरडमल सतिका शिवाजी, बोबडे टाकळी वाकुडे वत्सलाबाई बालासाहेब, झाडगाव कौसाबाई बनशी नाटकर, बाभळी उघडे लोचना माधव, बाभळी पंढरी शोभा अरुण, शहापूर मुक्ताबाई बापूराव हरकळ, सायळा खटिंग काळे वच्छला मुंजाजी, इटलापूर देशमुख गोरे बबनहरी, शेंद्रा जोंधळे उज्ज्वला दलित, शेंद्रा जोंधळे लक्ष्मीबाई बनसी, हसनापूर तुळजापूर आरसड आशा मारुती, पिंगळी बाजार लोखंडे लताबाई भीमराव, पिंगळी बाजार अश्विनी गजानन दामोदर, पिंगळी बाजार मुक्ता भानुदास भुमरे, पेडगाव वरकड काशीबाई दगडोबा, आसोला रखमाजी वैजनाथ मकासरे, आसोला अरुण अशोकराव डहाळे, मटकराळा राऊत सुवर्णा सुभाष, साळापुरी संगीता दादाराव रणखांबे, साळापुरी सविता बालासाहेब धनुरे, साळापुरी बाळासाहेब रामा जाधव, धसाडी मस्के उषाबाई आनंदा, पिंपरी देशमुख दवणे ज्योती कृष्णा, साडेगाव नाईक यशोदा संदीप, साडेगाव घोडके सुलोचनाबाई देवीदास, सनपुरी सुलतानपूर तालडे अनिता मुरलीधर, वाडीदमई घोडके विद्या रमेश, वाडीदमई विभुते उज्ज्वला प्रल्हाद, वाडीदमई वाटोडे कौशल्याबाई तोलबा, पाथरा लाटकर सुनंदा भगवान, साटला सानप सुरेखा दत्ता, नांदखेडा साखरवाड सुरेखा संजय, लोहगाव इनामदार निखत परवीन नासिरुद्दीन, लोहगाव शेख हुमेरा रशीद मिया, जिंतूर तालुक्यातील सावरगाव भुतकर आश्रोबा अभिमान, पांगरी घुगे शीतल संतोष, टाकळखोपा दळवे चांदूजी मुंजाजी, साखरतळा घोगरे गजानन काळूराम, साखरतळा घोगरे रेणुका लक्ष्मण, साखरतळा ठाकरे सीताबाई लक्ष्मण, साखरतळा घोगरे सुनीता साहेबराव, माक भुजबळ फुलाजी प्रभाकर, पिंपळगाव गायके नवसागर संगीता संदेश, पिंपळगाव गायके नवसागर नागोराव भास्करराव, पिंपळगाव गायके गबाळे विजयमाला भास्कर, पिंपळगाव गायके भालेराव निकिता दत्तात्रय, पाचलेगाव आव्हाड अनिता संजय, पाचलेगाव कुकडे कैलास प्रसादराव, आसेगाव वाघमारे दत्तराव वामनराव, आसेगाव वावळे लक्ष्मीबाई रामभाऊ, वरुड नरसिंह माहुरे शिवाजी ज्ञानोबा, वरुड नरसिंह चव्हाण सविता सखाराम, वरुड नरसिंह राऊत आकाश शिवाजी, डिग्रस घुगे सागरबाई कुंडलिक, बदनापूर वाकळे लक्ष्मी संपत, केहाळ चिबडे कमल किशन, मानकेश्वर दहीभाते श्रीरंग प्रकाश, मानकेश्वर ढाले पांडुरंग गंगाराम, मानकेश्वर मधुवर रेखा भीमराव, धोपटेवाडी आघाव सुनीता प्रभाकर, धोपटवाडी साळवे अश्रुबा लिंबाजी, धोपटवाडी कांदे रेणुका पंढरी, कौडा काळे पार्वती देवीदास, वस्सा पादरे लक्ष्मण बब्रुवान, वस्सा साळवे मिलिंद विश्वनाथ, देवगाव धानोरा सानप यादव जनार्दन, वाघी धानोरा गिराम पंडित बाबासाहेब, वाघी धानोरा आंबोरे प्रकाश रोहिदास, इटोली वरणकर शिवराणी सोमनाथ, धानोरा देवगाव मसाजी विठ्ठल पंडित, राजेगाव मुधवर नारायण फकीरराव, नवहाती तांडा चव्हाण धर्माबाई काशीनाथ. सेलू तालुक्यातील शेलवाडी दात्रे गणपत किशन, तळतुंबा वाकळे रखमाबाई मसाजी, तांदुळवाडी विचेवाड रखमीनबाई दत्तराव, करजखेडा हातागळे चतुराबाई सोपान, ब्रह्मवाकडी आव्हाड दत्तात्रय सोनाजी, सिद्धनाथ बोरगाव पौळ अनुराधा संजय, खवणे पिंपरी शिंदे सखुबाई ज्ञानदेव. मानवत तालुक्यातील मानवत रोड इथं पवार विजय भीमराव, मानवत रोड घनगाव सुदामती प्रकाश, इटाळी कोपरटकर प्रयाग आत्माराम, थार लिंबुरे शांताबाई प्रभाकर, वांगी कुंभारी श्रीकांत बळीराम गुडमेवाड, सोनुळा सोनटक्के आशामती विलास, वझूर बुद्रुक अशोक भानुदास वाघमारे, वझूर बुद्रुक गंगूबाई आशोबा वाहुळे, आंबेगाव चहारूम नवघरे बंडू भगवान, मानोली चव्हाण अश्विनी दत्ता, देवलगाव अवचार पवार मुक्ताबाई पांडुरंग, देवलगाव अवचार जाधव रेणुका नामदेव, रत्नापूर लगडे राहुल नामदेवराव. पाथरी तालुक्यातील निवळी इथं गहिरे राजूबाई हिरामन, जैतापूरवाडी शकुंतला प्रकाश पांचाळ, तुरा राठोड बायनाबाई भीमराव, झरी मनेरे अंबादास उत्तमराव, फुलारवाडी पवार सीताबाई माणिक, गौंडगाव जाधव बायनाबाई निवृत्ती, मुदगल दैवशाला रोहिदास घोडके, मुदगल नवघरे रामेश्वर सटवाजी, मुदगल घोडके विकास जनार्दन, लोणी बुद्रुक पवार सुनीता श्रीराम, ढालेगाव कौसे रेणुका सुंदरराव, वडी तालडे ज्ञानेश्वर शिवाजी, गोपेगाव कुटे पांडुरंग मळीबा, गोपेगाव कुलभया दीपाली सीताराम, खेडुळा डुकरे वामन महादेव, खेडुळा विठ्ठल निवृत्ती कांबळे, खेडुळा धनले राजामती राघोजी, खेडुळा डुकरे सारजाबाई मुंजाजी.
सोनपेठ तालुक्यातील नरवाडी इथं धुमाळ अश्विनी मुंजा, शिरोरी सोगे हनुमान मुक्तीराम, वाणी संगम वाघमारे इंदुबाई मुंजा, वाणी संगम चव्हाण चंद्रकला मुंजाजी, वाणी संगम चव्हाण चंद्रकला मुंजाजी, वाणी संगम वाघमारे अनंत सुंदरराव, दुधगाव कदम चतुराबाई कारभारी, दुधगाव वाघमारे विमलबाई दाजीबा, अवलगाव डाके इंदुबाई पंडितराव. पालम तालुक्यातील खोरस दगडू लक्ष्मण कांबळे, फरकंडा रुक्मिण मोतीराम गवळी, फरकंडा रुक्मिण बाबुराव भंगे, उकडगाव सोपान सुभाष झिलमे, उकडगाव सुरेखा दत्तराव परतवाड, पेठ पिंपळगाव जिजा लक्ष्मण अनगिलवाड, शिरसम दुलाजी शिवाजी बुधवारे, शिरसम सिंधुबाई मारुती वाघमारे, वनभुजवाडी रावसाहेब हनुमंत कुलेवाड, वनभुजवाडी शोभाबाई नारायण दासरवाड, वनभुजवाडी सावित्रा संभाजी मरपतवाड, वनभुजवाडी भगवान गोपाळ मरपडवाड, कोळेवाडी लक्ष्मीबाई प्रकाश मेकेवाड, कोळेवाडी विजयमाला चक्रधर जामुतकर, कोळेवाडी सुदाम दिगंबर मामिलवाड, कोळेवाडी अर्चना विश्वांबर मेकेवाड, कोळेवाडी लक्ष्मीबाई श्रीधर मेकेवाड, तांदूळवाडी मारुती निवृत्ती रेनेवाड, पिंपळगाव लक्ष्मीबाई सुशाल सोनटक्के, पेंडू खुर्द लक्ष्मीबाई रामकिशन धुळगुंडे, सादलापूर रुक्माजी मसनाजी भूतापल्ले, राहाटी गीताबाई तुकाराम लांडे, आरखेड चौत्राबाई दामोदर हनवते, बनवस ज्ञानबा एकनाथ मंत्रे, बनवस यशोदाबाई दत्ता मंदे, आनंदवाडी वर्षा पिराजी शिंदे, सातेगाव निवृत्ती मारुती भुजबळ, रोकडेवाडी अजूबाई रामभाऊ टाळीकुटे, लांकडवाडी नागाबाई भास्कर माने, फत्तुनाईक तांडा नाजूबाई बालाजी राठोड, रावराजूर केशरबाई शिवराम पवार, खरब धानोरा माणिक नारायण कापसे. पूर्णा तालुक्यात पिंपळा भात्या खिल्लारे लक्ष्मीबाई विठ्ठल, ममदापूर सरोदे वंदना अशोक, ममदापूर गिरी चंद्रकला हनुमंतबुवा, कमलापूर वानखेडे इंदुबाई गणपत, कमलापूर पवार खुशाल सोमनाथ, बानेगाव माहेर यमुना अंबादास मिरुगवाड, लोणखुर्द चव्हाण अर्चना काशीनाथ, आडगाव लासिना गौंड ममता लक्ष्मण, भाटेगाव डफुरे सत्यभामाबाई सुभाष, लक्ष्मणनगर पारखे अंजनाबाई भिकाजी, कळगाव सुरवसे भानुदास मेघराज, सुरवाडी महानंदा छगन मठपती, आडगाव सुगाव राजभोज साहेब मारुती, गोविंदपूर भारत बालाजी दिगंबर, पांगरा लासिना कापुरे जळबाजी मधुकर, पांगरा लासिना गिरी हनुमान विठ्ठलराव, पांगरा लासिना कापुरे कोमल गोविंद, पांगरा लासिना गिरी गिरजाबाई महादुबुवा, पिंपरण सातोरे यमुनाबाई प्रकाश, कानडखेड बारशे विजयमाला एकनाथ, रुपला गंगावळे मीराबाई गोपीनाथ, रुपला नरवाडे सदाशिव रामा, मुंबर भालेराव माधव भानुदास, मुंबर पितळे पूजा रखमाजी, गंगाखेड तालुक्यातील कौडगाव शानूरबी आमिर खान पठाण, खळी दशवंते उत्तम व्यंकटराव, पिंपळदरी देवाड कविता भीमराव, झोला शेषाबाई तुळशीराम साळवे, शंकरवाडी देवकते सरुबाई गणपत, महातपुरी जानगर स्वाती मुंजा, भांबरवाडी देवकते पिराजी भारत, रुमनाजवळा होमने शिवबाई उमाजी, रुमनाजवळा कोडगीर कांताबाई मधुकर, घाटंगरा इमडे शंभूदेव शंकर, घाटंगरा मिरगेवाड समाबाई रोहिदास, घाटंगरा चव्हाण शोभाबाई केशव, बेलवाडी नंदीवाड दादाराव ज्ञानबा व पिंपरीझोला कांबळे आशाताई सुभाष अशा एकूण 215 जणांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या स्वाक्षरीने हा आदेश काढण्यात आलेला असून हा आदेश 10 मार्च 2025 रोजी पारित करण्यात आलेला आहे.